नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतकरी वेब्स मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे बनसोडे फार्म इथे. आज आपल्या अंबादास बनसोडे यांच्या फार्मवर आलेलो आहे. त्यांच्या आज घोड्याचा वाढदिवस होता, त्यांनी आपल्याला आमंत्रित केलं होतं. आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. ते त्यांनी हे क्षेत्र कसं सुरुवात केली व त्यांना अडचणी किती आल्या, मग चला त्यांच्या मुलाखत घेऊ. सांगा.
माझं नाव अंबादास सोन्या बनसोडे, राहणार साकोरी. आज अ, हे शेतकरी वेब समाधान बनसोडे हे आज आमच्या गोठ्यावरती आलेले, फार्मवरती आलेले आहेत. आज आमच्या शिवा नावाच्या घोड्याचा वाढदिवस होता, त्यानिमित्त त्यांना आम्ही बोलवलं होतं.
आज तुम्ही आपलं कशी सुरुवात केली बा तुमच्या गो- आपल्या गाडा गाडा मालकाची सुरुवात कशी केली तुम्ही? तुम्हाला हा नाद कधीपासून लागला?
तसा तसा आम्हाला हा छंद लहानपणापासूनच आहे. अं, आमचे आजोबा, वडील हे सगळे या म्हणजे पिढ्याने पिढ्या हा पारंपरिक अ, चाललेला बैलगाडी क्षेत्रातला हा नाद आहे आणि छंद आहे. पण अं, आम्हाला वाटलं वा चंपाषष्ठी पण आहे आणि घोड्याचा वाढदिवस पण आहे, त्यानिमित्त आम्ही हा दिवस साजरा केला बुवा.
तुमचं घोड्याचं रोजचं शेड्यूल कसं आहे?
रेसचं शेड्यूल म्हणजे त्याला सकाळी उठल्यापासून अं, जो चारा, काही खुराक, बाजरी असो, गहू असो किंवा दूध, नंतर व्यायाम एक तासभर, संध्याकाळची तीच शेड्यूल आहे. बाकी अं, गायांचं वगैरे काय असन, आपली मकाचा चारा वगैरे ते त्याला देतो आम्ही, घास वगैरे.
तुम्ही खेळायला गेल्यावर अं, तुम्ही जोड कसा बघताय?
जोड बघायचं म्हणजे आता आपल्या त्याच्या लेवलने, त्याच्या वयाच्या नुसार समोरचा घोडा कसा आहे, बैल कसा आहे, त्या पद्धतीने.
या क्षेत्रात तुम्हाला परवडतं का?
परवडत तर काहीच नाही, पण मग हा नाद एक छंद आहे म्हणून जोपासला जाणार आहे फक्त, बाकी काही नाही त्याच्यामध्ये.
हम्म हम्म. मग याची पुढं तर तुम्हाला कसं वाटतं की आपण जर समजा जास्त जर घोडा किंवा वासरू जर पळालं तर याची किंमत कशी ठरवली जाते?
याची किंमत म-
आतून बा आतून पळल्यावर ठरवली जाते का बाहेरून पळाल्यावर जास्त ठरवली जाते?
जसं वासराची किंमत ही बाहेरून पब्लिकवर जे वासरू पळतं त्याच्यावर ठरवली जाते, कारण त्याला मार्जिन जास्त आहे, मार्केट जास्त आहे बाहेरच्या वासरावर.
हम्म हम्म. हो हो.
आता आमच्याकडे हा एक शिवा घोडा आहे, दोन वासरं आहे छोटे. एक आमचा देवा बैल चांगला पळतो बाहेरून आणि देवाची आणि शिवाची जोडी एक नंबर आहे आमच्याकडे घोडाबैल ग्रुपची.
हम्म.
न आमचे घोडाबैल ग्रुपचे अध्यक्ष बाबासाहेब बनसोडे यांच्याकडे पण एक मोठं दोन घोडे आहेत. त्याच्या एकाचं नाव संजय, एकाचं नाव अं, रुस्तम. त्यांच्या पण गाड्या चांगल्या पळतात आणि आवड छंद जास्त आहे आमच्या घोडाबैल ग्रुपला पूर्ण आहे.
म्हणजे अख्ख्या बनसोडे फार्मवर एक छंद म्हणून असा आवड म्हणून एक अं, खेळला जाणारा खेळ आहे हा.
हा, बनसोडे फार्म जास्त जोपासले खेळ चांगला छंद आहे. घोडा सांभाळणं म्हणजे हे सोपी काम नाही आणि चांगले अं, शुभ मानलं जातं घोडा. फक्त बघून घ्यावा, व्यवस्थित घ्यावा.
पूर्ण लक्षणं वगैरे त्याचे आले, बालभोवरे वगैरे, शुभ असतो घोडा. आणि आज दिवस पण खूप चांगला आहे, त्याचा वाढदिवस एकदम चांगल्या दिवशी आलेला आहे.
तुम्ही हा घोडा घेताना किती वय होतं त्याचं, किती महिन्याचा होता?
आम्ही हा घोडा येवल्या बाजारातून तीन साडेतीन महिन्याचा असताना घेतला होता. आता त्याला आमच्याकडे तसे पंधरा महिन्यात झालेला आहे, पण आमच्या काही सात डिसेंबरला घेतला होता तो. त्याच्यामुळे आम्ही आज सात तारखेला त्याचा वाढदिवस साजरा केला.
तुम्ही खेळायला गेल्यावर तुमचं एक गाडी जर जिंकली तर तुमचा अनुभव म्हणजे तुमच्या मनात काय वाटतं बुवा अजून?
आत- गाडी जिंकल्यानंतर आनंद हा वेगळाच असतो. ती छोटी वस्तू असो किंवा मोठी वस्तू असो, घोडा छोटा असो किंवा मोठा असतो, जो मालकाला जो आनंद असतो गाडा मालकाला तो वेगळाच असतो. देणगी किती असो काय असो, त्याचं कोणालाही काहीच किंमत नसते. फक्त गाडी झाली पाहिजे याचा नाद असतो, बाकी काही नाही.
धन्यवाद. असंच आपला चॅनल बघत जा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद, भेटूया.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन.